नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संडे स्पेशल aamraspuri बनवतोय, त्याचसोबत एक वाटाण्याची भाजीसुद्धा बनवूया. हे मी पांढरे वाटाणे रात्री एक कप भिजायला टाकलेले होते, ते आता आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत. पांढऱ्या वाटाण्याची भाजी खायला खूप टेस्टी होते. त्यातच आपण आता दोन बटाटे टाकणार आहे. तर बटाट्यांची वरची साल मी काढून टाकलेली आहे. आता बटाट्यांच्या मोठ्या मोठ्या फोडी करून आपण वाटाण्यामध्ये टाकून घेऊया. मोठ्या फोडी केल्या तर त्या वाटाण्याबरोबरच शिजतील, त्यामुळे आपण थोड्या मोठ्या करायच्या आहेत. आता अर्धा चमचा मीठ घालायचे आणि कुकर बंद करून आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या. तिकडे कुकर होतोय तोपर्यंत आपण इकडे पुरीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यातच एक मोठा चमचा रवा घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण कणिक मळून घेऊया. मी रवा टाकलाय कारण रवा टाकल्याने पुरी कुरकुरीत होते आणि कडकपणा पण जास्त वेळ टिकून राहतो, म्हणून थोडासा रवा घालायचा. तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता इकडे आपण पॅनवरती मसाला तयार करू. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घातले, त्यात आपण दोन कांदे घातलेत उभे चिरून, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक मसाला वेलची घालूया, एक इंच इथं आपण ते दालचिनीचा तुकडा घेतला आहे, चार पाच काळी मिरी, चार पाच लवंग. हे थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचे आपण कांद्याला इथे तेलामध्ये. आता आपण लगेच यामध्ये बट सॉरी टोमॅटो टाकून घेऊया. याचबरोबर आपण आठ ते दहा काजूचे तुकडे टाकायचे आहेत, काजू ऑप्शनल आहे. त्याचबरोबर इथं एक इंच आलंसुद्धा मी घालते. आता हा मसाला मस्त दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. मसाला तयार आहे, थंड व्हायला बाजूला ठेवूया आणि आपण कुकर बघूया. कुकर पण झालेला आहे आपला. हे बघा, वाटाण्याच्या साली सगळ्या बाजूला झाल्या, छान असं शिजलेलं आहे. लगेच लक्षात येतो शिजलेला. आणि बटाटासुद्धा बघू शकता तुम्ही शिजून तयार आहे. आपण भाजी टाकायला घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण आता एकच चमचा तेल घालायचे, एक तेज तेजपत्ता, एक लाल मिरची आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो पॅनमध्ये टाकूया. अगदी कमी तेलामध्ये आपण भाजी बनवतोय, जास्त तेलाचा वापर नाही केलेला. त्याच तेलामध्ये आपण अर्धा चमचे जिरे घालूया. लालसर होईपर्यंत चांगलं कांद्याला इथं आपण परतून घेऊया. हे पहा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. मसाला पण आपण बारीक केलेला होता तो या कांद्यामध्ये टाकून घेऊया. मसाला आपण अगोदर छान असा भाजलेला होता, त्यामुळे इथं जास्त वेळा नाही भाजला तरी चालेल, तरीसुद्धा यातलं पाणी सगळं निघून जावं म्हणून तेल सुटेपर्यंत छान असं इथं परतून घ्यायचं आहे चार ते पाच मिनटं.
बघू शकता पाण्याचं प्रमाण मसाल्यातून कमी झाले. आता बाकीचे मसाले टाकू. तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ आपण वाटाण्यामध्ये शिजवताना सुद्धा घातले, त्यामुळे कमीच घालूया. नंतर लागलं तर आपण चवीप्रमाणे टाकू शकतो. आता हा मसाला सगळा मिक्स करायचा व्यवस्थित. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले ना मसाल्यामध्ये की आपण लगेच यामध्ये थोडंसं पाणी घालूया, कारण तो खाली चिटकणारही नाही आणि पाण्यामध्ये व्यवस्थित हा मिक्ससुद्धा होईल. इथे आता मसाला व्यवस्थित मिक्स झाला की आपण त्यामध्ये लगेच वाटाणा आणि बटाटा टाकून घेऊया. बटाट्याच्या मी बारीक बारीक फोडी पण केलेल्या आहेत. हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. मस्त भाजी होते वाटाण्याची, एकदम जबरदस्त चवीला सुद्धा लागते. आपण कमी सामानामध्ये बनवले, साहित्यसुद्धा जास्त टाकलेलं नाही आहे. मात्र जो आपण खडे मसाले वगैरे बारीक करतो ना, त्यामध्ये जर तुम्हाला काळी मिरी जास्त तिखट वाटत असेल तर तुम्ही जेव्हा मसाला बारीक करता तेव्हा तुम्ही काळी मिरी काढून टाकली तरी चालेल. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त भाजी तयार आहे. साईडला ठेवून देऊया. इकडे मी पुऱ्यासुद्धा लाटून घेतलेल्या आहेत, तर पुऱ्या पुऱ्या तळून घेऊया. संडेला असा बेत केला तर घरामध्ये सगळे खुश होतात, कारण aamraspuri म्हणलं का सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. आणि दिवस आहेत सध्या आंब्याचे म्हणल्यानंतर आंब्याबरोबर पुरी, चपाती किंवा वेगवेगळे प्रकार आंब्याच्या आमरसाचे झालेच पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण इथं पुऱ्या पण तळून घेऊया. पुऱ्यांना बघा अगदी कुरकुरीपणा राहतो रवा टाकल्यामुळे, त्यामुळे कधीही पुऱ्या करताना अगदी थोडासा रवा टाकायचाच, म्हणजे कडकपणा थोडासा जास्त राहतो. पुऱ्या तळून झाले तर आपण आमरस करायला घेऊया. आंबेसुद्धा बाजारामध्ये एकदम मस्त आलेले आहेत. अगदी बघितलं की खायची इच्छा होती, असे मस्त मस्त आंबे बाजारामध्ये आलेले आहेत. हा हापूस आंबा आहे. हापूस आंब्याचे मी इथं आमरस बनवते. आता आपण हे व्यवस्थित फोड्या करून घेऊया. अगदी गर भरपूर आहे या आंब्यामध्ये, अगदी चाकू लागल्याबरोबर लगेच असतो खाली पाणी त्याच्यातलं पडतंय. तर आपण हे चमच्याच्या सहाय्याने अगोदर अगोदर गर आणि साल बाजूला करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पूर्वी कसं आपण हाताने वगैरे चुरून त्याला आमरस बनवायचो, पण हल्लीच्या मुलांना आवडत नाही आहे ना, त्यामुळे त्यांच्या पद्धतीने आपल्याला बनवावं लागतं. तर ते अशा प्रकारे मी मस्त व्यवस्थित आपण सगळा गर याचा काढून घ्यायचा आहे आणि हा मिक्सरला लावायचा, म्हणजे छान असं बारीक पण होतं ते. बऱ्याच वेळा काय होतं की सुचतच नाही काय भाजी बनवायची, काय करायचं जेवायला. त्यावेळेस संडेसाठी तुमच्या घरी जर आंबे असतील तर ही डिश नक्की बनवू शकता तुम्ही. मस्त वाटाण्याची भाजी होते, अगदी कमी तेलामध्ये आमरस होतो, चपाती होते किंवा पुरी तळू शकता, मस्त साईडला भजे वगैरे करू शकता आणि कमी वेळामध्ये होते, जास्त मेहनतीची सुद्धा कामं नाही आहेत. तर सीझन आहे तर आंब्याचा रस तर खाल्लाच पाहिजे. तर हा आन गर आहे तो सगळा आपण मिक्सरमध्ये घातला, याला मस्त बारीक करून घेऊया.
अगदी पेस्ट झाली का खायला छान लागतो. बघा तुम्ही, मस्त घट्ट आणि बारीक झालेला आहे. त्या यामध्ये आपण आता अर्धा चमचा वेलची घालूया आणि आपण गुळापासून बनवणार आहे तर अर्धी वाटी इथे गूळ घालायचं आहे. तुम्ही जर साखरेपासून बनवणार असाल तर मिक्सरलाच साखर लावा, आंब्याच्या गराबरोबर बारीक होईल. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.